वसमत येथे दीपक झोडपे यांच्या बॉम्बे पावभाजी मिसळ सेंटरचे हुतात्मा बहिर्जी कॉलेज गेट समोर विजेंद्रभैय्या क्षीरसागर यांच्या हस्ते उद्घाटन संपन्न. बॉम्बे पावभाजी मिसळ सेंटरच्या उद्घाटन प्रसंगी प्रमुख उपस्थिती वैभव क्षीरसागर, राजेश कदम, अनिल सवणकर, राजकिरण बोगेवार, गणेश लोखंडे, रवी मानवतकर, सुमित धबडगे, वसंत हणवते, नागेश कांबळे, सचिन दगडू व तसेच विविध क्षेत्रातील मान्यवर या उद्घाटन प्रसंगी उपस्थित होते.
दीपक सरांनी परभणी येथून येऊन यांचे परभणीला आपली चूल म्हणून एक हॉटेल आहे, तेथील चव यांनी वसमतकरांसाठी आवर्जून इथे बॉम्बे मिसळ पाव म्हणून हॉटेल इथे ओपन केलेले आहे. वसमतला मिसळ पावचे दुकान सध्या मला वाटत नाही कुठे आहे म्हणून. दीपक सरांनी इथे टाकल्यामुळे वसमतकरांना सगळ्यांना एक स्वादिष्ट पावभाजी आणि एकदम तरी पोहे, अजून काय मिसळ पाव, अशा पुलाव, अशा बऱ्याच काही नवीन नवीन मेन्यू हे आपल्याला परभणीहून येथून येऊन आपल्या वसमतकरांच्या सेवेसाठी यांनी सुरू केलेला आहे. कृपया करून सर्व वसमतकरांनी अवश्य एकदा यांच्या प्रतिष्ठानला येऊन एकदा भेट द्यावी, यांच्या चवीचा आस्वाद घ्यावा. धन्यवाद.
नमस्कार वसमतकर, आम्ही आपल्यासाठी वसमत शहरात प्रथमच घेऊन येत आहोत बॉम्बे पावभाजी अँड मिसळ सेंटर. तर आज त्यांच्या आमच्या शॉपचं भव्य असं उद्घाटन विजेंद्रभैया क्षीरसागर यांच्या हस्ते करण्यात आलं. तर आमच्याकडे पावभाजी, मिसळ पाव, तरी पोहा व सर्व प्रकारचे राईस मिळून जातील. तसेच नागपुरी पोहा देखील आपल्याकडे अवेलेबल आहे. याचा पत्ता आहे बहिर्जी कॉलेजच्या गेट समोर, नलेवा कॉम्प्लेक्स, वसमत.
DC9 Marathi news, बातमी तुमची, निर्भीडता आमची.